आम्ही बरोबर हो कोपऱ्याक तडे येतले तडे येतले.
सर्वांना सर्वांनी दुकानदारांना सूचना आहे, ज्यांनी ज्यांनी आपली दुकानं देव घरी जाण्याच्या मार्गावर थाटलेली आहेत त्या सर्व दुकानदारांनी आपली दुकानं बाजूला घ्यायची आहेत. देव कळसतोय, सर्व भाविकांना दर्शन देणार आहे. त्यानंतर त्या ठिकाणी देव आपल्या घरी जाणार आहे. त्या उत्सवाची आपण वर्षभर वाट पाहत असतो. सर्वांना नवसाला पावणारा, हाकेला धावणारा, माहेरवासिनीचा देव म्हणून त्याला संबोधलं जातं. ते तुळसगावचं जैतीर देवस्थान. या जैतीर देवस्थानाचा गेले अकरा दिवस भक्तिमय वातावरणात आपण हा उत्सव पार पडला. सर्व चाकरमानी मंडळी पुणे, मुंबई, सांगली, सातारा, कोल्हापूर, त्याचप्रमाणे इतर गोवा राज्य, कर्नाटक राज्यातून आलेल्या सर्व भाविकांचं आम्ही या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहोत. सर्व स्वयंसेवक आपल्याला सूचना आहे, आम्ही आपल्याला वारंवार सूचना करतोय, सर्व दुकानदारांना सूचना करतोय, ज्या ज्या ठिकाणी आपण देव घरी जाण्याच्या मार्गावर दुकानं आपली थाटलेली आहेत ती कृपया लगेच आपण बाजू कृपया कोणी मांडावर कृपया गर्दी करू नका, सर्वांना देव दर्शन देणार आहे. आणि मानकरी यांच्या वतीने हार्दिक स्वागत करीत आहोत. कुडाळ तालुक्याच्या कृषी विस्तार अधिकारी सोनिया पात्रे मॅडम, त्याचप्रमाणे कुडाळचे ग्रामपंचायत अधिकारी सन्माननीय संतोष माधव साहेबांचं या उत्सवादरम्यान आगमन झालं आहे.
गाडी बसयता.
त्यांचंही आम्ही जैतीर देवस्थान समिती तुळस समस्त तुळस ग्रामस्थ आणि मानकरी यांच्या वतीने हार्दिक स्वागत करीत आहोत.
सर्व भाविकांना सूचना आहे, जे चाळा स्थान आहे त्या ठिकाणी आपण बाजूला राहायचं आहे. चाळा चाळा स्थानापासून आपण बाजूला राहा. वेंगुर्ले तालुक्याचे माजी सभापती सन्माननीय सुनील बोरस्कर साहेबांचं या कवळा उत्सवादरम्यान आगमन झालं आहे. त्यांचं आम्ही या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहोत. सर्व भाविकांना सूचना आहे, देव आता चाळे बसवत आहे, कृपया कोणीही गर्दी करू नका. सर्व भाविकांना सूचना आहे, देव आता चाळे बसवत आहे, कोणीही कृपया गर्दी करू नका. देवांच्या साड्या कोणीही ओढू नये कृपया. आपल्याला तुळसगावचं ग्रामदैवत नराचा नारायण माहेर वशिनींचा देव म्हणून ज्याला संबोधलं जातं तेच तुळसगावचं जैतीर देवस्थानाच्या आज कवळा उत्सवासाठी आलेल्या सर्व भाविकांचं आम्ही हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहोत. तुळसगावचं ग्रामदैवत म्हणजे श्रीदेव जैतीर जैतीर उत्सवाचा आज अकरावा दिवस आणि कवळा उत्सवाने या उत्सवाची सांगता होते. सर्व भाविकांचं आम्ही हार्दिक स्वागत करीत आहोत. गेले अकरा दिवस अतिशय भक्तिमय वातावरणात या ठिकाणी आपण जैतीर उत्सवापासून आज कवळा उत्सव कवळा उत्सवानं या उत्सवाची सांगता होते. अकरा दिवस तुळसगावचं वातावरण भक्तिमय वातावरण आपण पाहिलं की सर्व गावातील ग्रामस्थांच्या घरी जाऊन श्रीदेव जैतीर हा सर्व भाविकांना दर्शन देत असतो. असेच दक्षिण कोकणातील एकमेव देवस्थान म्हणजे तुळसगावचं श्रीदेव जैतीर देवस्थान. या उत्सवासाठी आलेल्या सर्व भाविकांना आम्ही या ठिकाणी आपलं स्वागत करतोय. श्रीदेव जैतीर देवस्थान समिती तुळस समस्त तुळस ग्रामस्थ आणि मानकरी यांच्या वतीनं आपलं हार्दिक हार्दिक स्वागत. देव सर्वांचं सर्व भक्तांना दर्शन देतोय. कृपया कोणीही गर्दी करू नये, सर्वांनी व्यवस्थित या ठिकाणी साड्या कोणीही देवाच्या ओढू नये. आपल्याला सूचना आहे, भक्तिभावे आपण या ठिकाणी दर्शन घ्यायचं आहे. सर्व भाविकांना सूचना आहे, देव सर्वांना दर्शन देतोय. उत्सवाची वर्षभर वाट पाहणार आहोत. सर्वांना दर्शन देऊन सर्वांना सुखाचा मार्ग देऊन श्रीदेव जैतीर आपल्या घरी जातोय. देवस्थान या जैतीराचा कवळा उत्सवाने सांगता होते. सर्व भाविक भक्तगण या उत्सवासाठी उपस्थित आहेत. सर्वांचं आम्ही त्या ठिकाणी जाहीर जाहीर स्वागत करीत आहोत.
सर्व स्वयंसेवक आपल्याला सूचना आहे, देवाच्या मा- घरी जाण्याच्या मार्गावर ज्या ज्या दुकानदारांनी दुकानं लावली ती ताबडतोब बाजूला घ्या. देव घरी जाण्याचा वेळ झालेला आहे. देव घरी जाण्याचा वेळ झालेला आहे. सर्व दुकानदार, सर्व वाहन चालक जे आहेत ते आपले वाहन आपण बाजूला घ्यायचे आहेत. या जैतीर उत्सवाची आपण गेले वर्षभर वाट पाहतोय. अकरा दिवस हा उत्सव चालतो. या अकरा दिवसामध्ये अतिशय भक्तिमय वातावरणात तुळस गावामध्ये अतिशय भक्तिमय वातावरणात आपण या उत्सवाचा उत्सव पार पडला. श्रीदेव जैतीर तुळस गावामध्ये प्रत्येक घराकडे जाऊन भाविकांना, ग्रामस्थांना दर्शन देत असतो. असं दक्षिण कोकणातील एकमेव देवस्थान म्हणजे श्रीदेव तुळस जैतीर देवस्थान. या उत्सवासाठी आलेल्या सर्व भाविकांना आम्ही हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहोत. अतिशय भक्तिमय वातावरणात गेले अकरा दिवस आपण हा उत्सव पार पडला. तर त्याचप्रमाणे वेंगुर्ले तालुका प्रशासन, वेंगुर्ले तालुका पोलीस प्रशासन, वेंगुर्ले सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस प्रशासन, सिंधुदुर्ग सिंधुदुर्ग प्रशासन या सर्वांचे आम्ही जाहीर आभार व्यक्त करीत आहोत. सर्व स्वयंसेवक आपल्याला सूचना आहे, देव घरी जाण्याचा मार्ग लगेच मोकळा करा. काही वेळातच देव घरी निघणार आहे. तुळसगावचं ग्रामदैवत नराचा नारायण, बाहेर वाशिनीचा देव म्हणून ज्याला संबोधलं जातो, तो कवळा उत्सव या ठिकाणी करीत आहोत. गेले अकरा दिवस तुळस गावामध्ये भक्तिमय वातावरणात श्रीदेव जैतीरांच्या उत्सवापासून आजचा हा अंतिम दिवस कवळा उत्सवाने आज या उत्सवाची सांगता होते. ज्यांचा आपण वर्षभर वाट पाहत असतो असा श्रीदेव नराचा नारायण, माणसाचा देव, बाहेर वाशिनीचा देव म्हणून ज्याला संबोधलं जातो, माणसाचा देव म्हणून गावरानी ज्याने आपल्या ताब्यात घेतली, पंचायत ताब्यात घेतली, दुसरं ज्याच्या ताब्यात आहे ते देवाचा कवळा उत्सव या ठिकाणी साजरा होतोय. देव सर्वांना या ठिकाणी दर्शन देणार आहे, आपल्या सर्वांचा निरोप देणार आहे. भक्तिभावे आपण सर्वांनी त्या उत्सवाची आपण वर्षभर वाट पाहत असतो. तो उत्सव आज सांगता होते. सर्व भाविकांना सूचना.